आपल्या पक्षामधून अनेक कार्यकर्ते आले अनेक कार्यकर्ते गेले आपल्या पक्षा आपल्या काम आपल्या पक्षामध्ये आज खऱ्या अर्थाने विविध भागामधून त्याच्याबरोबर भाजप अनेक कार्यकर्ते घेऊन त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत त्यानंतर पार्टीमध्ये स्वागत करणार आहे त्याच पद्धतीने मी जागरूरमधील ठाकूरवाडीची मंडळी असेल तिसऱ्या नंतर तांडेल असेल जगात अंधार तांडेल असेल त्यांच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते आपल्यामध्ये प्रवेश करणार आहेत त्याच पद्धतीने माडक गावातील काही कार्यकर्ते आपल्याला सोडून गेले चार सोडून गेले पण सतीश तुमच्या माध्यमातून चारशे कार्यकर्ते घेऊन येण्याचं का आपण या ठिकाणी आज केलेला आहे सतीश तुमचा सुद्धा सन्मानपूर्वक मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये स्वागत करणार आहे आज गोल्डन मधून माझा एक कार्यकर्ता मंगेश काहीकर आहे भरत पाटील मला की सांगितलं का कुठल्या तरी कंपनीमध्ये इथे आमदारांनी इंडियन लावली की निमको कंपनी होती त्या कंपनीमधल्या शंभर कार्यकर्त्यांना स्थापन करायला सांगितली आमदार साहेबांचा प्रमुख कार्यकर्ते होते त्या प्रमुख कार्यकर्त्याला कंपनीपासून वंचित राहावं लागलं त्या कामगारांपासून लागलं त्या कामगारांना आपण खरा दिला आणि त्याला आपण आपल्या पक्षामध्ये आज जाहीर प्रवेश करून घेतोय त्यांच्यासोबत सुद्धा आज शेकडो शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतात त्यांचाही आपण सन्मानपूर्वक प्रवेश करता प्रवेश येत आहोत

प्रवेश करतात अन्त। ते पूर्वीपासून अनंत आनंद आला पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्येच होते परंतु नवीन राष्ट्रवादी झाल्यानंतर ते आपल्यापासून थोडे लांब होते परंतु आज ते आपल्या कुटुंबामध्ये पुन्हा एकदा सामील होतात त्यांचंही सन्मानपूर्वक आपण स्वागत करतोय मावळशी मधील आमचा बभूच असेल आदर्श असेल यांच्या नेतृत्वाखालील मावळशीच्या सर्व वाढल्या दाढवाडी असेल कुठले कार्यकर्ते आपल्या आज वादक जागा देऊन जाहीर प्रवेश करतात त्यांचाही सन्मानपूर्वक आपण आज प्रवेश करून घेतोय त्यामधील वडवळ मधील माझी सरपंच त्याप्रमाणे पटा नेतृत्वाखाली त्यांचा प्रवेश करून घेतोय आपण बघितलं असेल काही दिवसापूर्वी शिंदे गटाचा एक पक्षप्रवेश झाला होता त्या पक्षप्रवेशासाठी आपल्या कलापूरवरून काही गाड्या गेल्या होत्या त्यांनी सांगितलं आजाराच्या संख्येने मी पब्लिक घेऊन आलाय आम्ही या पक्ष प्रवेश करत आहोत परंतु आपले चाळीस गेले असते भाई तर आपल्याकडे चारशे येण्याचं काम आपल्या कार्यकर्त्यांनी केलंय खऱ्या अर्थाने ही आपली खऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आहे आपण काम करत असताना सर्वांगीण विकास करत असताना ही पक्ष संघटना आपण बघितलं असेल मागच्या दोन महिन्यापूर्वी आपण कर्ज तालुका असेल पल्हापूर तालुका असेल कोणकोणी शहर असेल कलापूर शहर असेल प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक बुधपूर जाऊन बूथ कमिटीच्या बैठका घेतल्या खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांना विश्वास देण्याचं काम केलं खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांना बल देण्याचं काम केलं खऱ्या अर्थाने त्या गावात जाऊन आपले कार्यकर्ते कसे वाढले पाहिजेत कार्यकर्त्यांच्या समस्या काय कार्यकर्ते कशा पद्धतीने घडले पाहिजेत यासाठी जाऊन आपण प्रत्येक गावात जाऊन आपलं महत्व पटवून देण्याचं काम केलं आज आपण ह्या ही समिती आपण उपस्थिती बघितली असेल तर सर्वात महत्वाचा संतोष मी आपल्याला सांगेन आपण ते गाव बैठक जे नियोजन केलं होतं त्याचा फळ आपल्याला बघायला मिळतोय आणि आपल्याला खऱ्या गाव बैठक घेतल्या त्याचा फायदा आपल्याला होतोय पुढच्या काळामध्ये आपण बघितलं असतील पक्ष प्रवेश आपल्याकडे प्रत्येक रविवारी होत असतात आज मी सांगितलं होतं संतोष भाऊ ना आपला आजचा कार्यक्रम कर्जता घेऊ संतोष भाऊ नाही सारखा कार्यक्रम कर्जता घ्यायचा नाही हा कार्यक्रम आपला खडापूरला घ्यायचा आहे आमची ही जागा आपल्याला दाखवून जायची आहे आणि खरंच बी खडापूरच्या माझ्या सर्व खंत कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद जाईल इतक्या मोठ्या संख्येला आपल्या पक्षामध्ये प्रवेश आहे खऱ्या अर्थाने आपल्याकडे कुठल्याही पक्षाची ताकद नाही आज आपल्याकडे कुठलाही संवैधानिक पळत नाही आपल्या कुठे कुठल्याही प्रमाणचा पक्षाचा प्रत असताना खऱ्या अर्थाने आदरणीय गटकर साहेब असतील आदरणीय दादा असतील त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सर्वजण आजपर्यंत राष्ट्रवादी पक्षाचं काम करतोय आपण सर्व माझ्या विश्वास माझ्या सोबत काम आहे माझी शक्ती वाढवण्याचं काम करताय माझी ताकद वाढवण्याचं काम करताय मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देणार आहे पुढच्या काळामध्ये आपण जेव्हा सामोरं त्या मतदारसंघाचा विकास करत असली खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करत असताना बाईनी सांगितलं आपला या मतदारसंघाचा विकास झालाय माहिती सांगेल मतदारसंघाचा विकास जरूर झालाय परंतु काही कुटुंबाचा विकास झालाय त्याच्या नातेवाईकांचा विकास झालाय माझ्या आज जनतेचा विधवास विकास झालेला नाही आपण या ठिकाणी आहे माझ्या आदिवासी बंधू आज आपण जर विकास झाला असता तर आपल्याला कर्ज तालुक्यामध्ये शंभर गावामध्ये पाहण्यासाठी टँचर पाठवण्याची गरज झाली नसती आपण जेव्हा गावागावामध्ये फिरत होतो आपण गावागावच्या वस्तीमध्ये जात होतो आपण गावामध्ये घेत होतो तेव्हा गावामध्ये आंतर करून बघितले त्या बाबूच्या गावामध्ये आम्ही गेलो त्या गावामध्ये गेल्यावर आम्हाला नाही दुर्दशा कशीच आहे गावामध्ये आरोग्याची व्यवस्था झालेली नाही गावामध्ये सांडपाण्याची व्यवस्था झालेली नाही आपण जर फक्त लाईट पाणी हार हेच काम जर आपण करायचं म्हटलं तर हेच काम आमदाराचा असू शकतं का तर आणि सर्व सर्वांगीण विकास केला पाहिजे त्यामध्ये आरोग्य असेल त्यामध्ये शिक्षण असेल त्यामध्ये रोजगार असेल त्यामध्ये आपला सर्व विकास असेल हे सर्व माझ्या सन्मान करण्याचं काम केलं पाहिजे संरक्षण देण्याचं काम केलं पाहिजे मग अशी कोणी जरी वाटलं सांगितलं संतोष भाऊ सांगितलं मला वाटतं आमदार साहेबांनी सांगावा आपल्या तालुक्यामध्ये संतोष भाऊ सांगितलं तिन्शी संपणे आहे मी सांगतोय ज्या आपल्या तालुक्यामध्ये लिस्टेड कंपन्या तीनशे एकसष्ट कंपन्या आपल्या तालुक्यात मतदारसंघामध्ये आहेत आमदार साहेबांनी किती लोकांना परमनंट नोकऱ्या दिल्या हे आजपणे जाहीरपणे आमदार साहेबांनी आजार पत्रकार परिषद घेऊन सांगावं मी त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देईल कारण आपण या ठिकाणी बघितलं असेल प्रत्येक गावामध्ये जातो त्या गावातील तरुण भेटत असतात की तरुणपणा सांगत असतात तर भाऊ आमचा रोजगाराचा प्रश्न आहे आमच्या गावामध्ये कंपनी आहे परंतु आपण कंपनीत काम मागण्यासाठी कधी आपण बघितलं असेल उपोषण करावं लागत आहे आपल्या त्या गावामध्ये आपल्या हक्काचा रोजगार मिळवण्यासाठी आपल्याला कोण कठीण करावं लागतात याच कारण म्हणजे आमदार साहेबांच्या नातेवाईकांनी घेतलेले ठेके आहेत आपण बघितलं असेल ठेका येत नातेवाईकाला कॉन्ट्रॅक्ट येत त्या नातेवाईकाला त्यांच्या बस येत नातेवाईकाला आणि आपल्या इथे परिसरामध्ये जर कुणी असा चुकीचा आवाज करण्याचं काम केलं तर त्या पद्धतीने त्यांच्यावर कुठले खोटे दाखल करण्याचं काम करतात माझ्या काळामध्ये आमच्या त्या कंपनीमध्ये कुठेतरी कॉर्पोरेट कंपनी आहे त्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये बऱ्याच काम झाला होता त्या गावाने सरपंच म्हणून कंपनीमध्ये गेले त्यांच्यावर कुणाला तरी चढून दाखल झाल्याचा कल्याला भाग पाडला त्याच पद्धतीने आता कुमार दिसले असेल थोडीशी कटापटी झाली काय त्याच्यावर सात गुन्हा दाखल झाल्याची ताकद आमदार साहेबांची झाली होती आपण बघितलं असेल

आपण जेव्हा विकास करत असतरी आपण कधी नाही आपण या मतदारसंघाचा विकास करता फक्त लाईट पाणी रस्ता धरणामध्ये काम झालं नाही तर या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने प्रत्येक गावाचा तरुणांना रोजगार भेटला पाहिजे माझ्या महिला भगिनींना रोजगार भेटला पाहिजे माझ्या महिला वगिंच्या डोक्यावर हंडा उतरण्याचं काम केलं पाहिजे माझ्या महिला भगिनींना सन्मान देण्याचं काम केलं पाहिजे माझ्या महिला भगिनींना संरक्षण देण्याचं काम केलं पाहिजे आपला विजन चांगला असला पाहिजे आपल्या मतदारसंघाचा विकास हा सर्वांगीण विकास झाला पाहिजे यासाठी ही निवडणूक आपल्या सर्वांना तुमच्या सर्वांच्या ताकदीने लढवायची आहे आणि ती जिंकायची सुद्धा आहे यासाठी आपण सर्व आजपासून कामा लावणे गरजेचं आहे तर आपण सर्वजण ही संघटना मजबूत करण्यासाठी आपण बघितलं असेल ही संघटना मजबूत सुद्धा काही लढणी एकट्याने केलेली नाही तर आपल्या सर्व प्रमुख पदाधिकारी असतील माझे सर्व कार्यकर्ते या कार्य करण्याच्या माध्यमातून संघटना मजबूत झालेली आहे आणि ही संघटना मजबूत झाल्यानंतर आपलं खरं हे लोकट हे रोपट आता मोठ्या उपसामध्ये रूपांतर झालेलं आहे ते आता फळं पुढं देण्याचा कामी आलेलं आहे त्यासाठी आपल्याला आधी जवळच महिन्याभराच्या अंतरावर ही निवडणूक आता आपल्या सामोरं आलेली आहे ती निवडणुकीसाठी आपल्याला सर्वांना ताकदीने आजपासून कामाला लागायचं आहे बाईनी सांगितलं इथे सर्वांना सुद्धा झाले व्हायला लागणार आहे मी एकटा गुजागर झाले असून तर मी एकटा ताकद जाऊन ही निवडणूक जिंकू शकत नाही यासाठी आपल्याला सर्वांना कऱ्या अडथाने सर्वांना मुलागर झाले होणं गरजेचं आहे सर्वांना ताकद जाणणं गरजेचं आहे आणि सर्वांची ताकद एकत्रित करून आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे हे काम करत असताना आपल्या सर्वांच्या समोर प्रश्न असेल तर ही संघटना मजबूत झाले आपण महायुतीमध्ये काम करतोय आपल्याला उमेदवारी कुठून मिळणार आपण निवडणूक कशी लढवणार पण मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय उमेदवारी आपल्याला मिळणार आणि उमेदवारी आधी असं सांगतोय आपण ही निवडणूक खऱ्या अर्थाने लोकांच्या ताकदीने विकास करण्यासाठी लढणार आहोत आपल्याला या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी या मतदारसंघामधला अन्याय अत्याचार संपवण्यासाठी हे निवडून लढवायचे आहे आणि या आपल्याला आपण आपल्याला अनेक मार्गदर्शन केलं आपण आपलं हे सुद्धा सांगितलं संघटना मजबूत असतात असली म्हणजे आपण निवडून येणार नाही तर आपल्या आप प्रत्येक संघटनेच्या सदस्यांनी खऱ्या अर्थाने कामाला लागलं पाहिजे प्रत्येक कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने कामाला लागलं पाहिजे प्रत्येक पदाधिकार पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे आपण सर्वजण जेव्हा खऱ्या अर्थाने कामाला लागाल तेव्हा ही निवडणूक जिंकू आणि लढून लढून सुद्धा आणि जिंकू सुद्धा आपण अनेक दिवस ही संघटना मजबूत करण्यासाठी काम करतोय आता हा पक्षप्रवेश झाल्यानंतर संध्याकाळी चार वाजता खर्तर सुद्धा हे पक्षप्रवेश होणार आहे आज विविध गावामधून अनेक गावातील पक्षप्रवेश होणारे हजारो त्या संख्येने आज पक्षप्रवेश होणार आहे मला की आजचा हा पक्षप्रवेश या संघामधला सर्वात मोठा पक्षप्रवेश असेल असं मी आज या ठिकाणी जाऊन आणि खऱ्या अर्थाने मला जरी नेते गेले असतील त्यांची परवा नाही खऱ्या अर्थाने मला कला काम करणारा कार्यकर्ता आज माझ्यात प्रवेश आहे याचा मला जास्त अभिमान आहे तोच खरा माझा कार्यकर्ता त्या ग्रुथवर जाऊन त्या कमिटीवर जाऊन काम करणार आहे कारण काम करत असताना ला वार्ड सरपंच असेल बूंतबुडीचे अध्यक्ष आहेत जिल्हा परिषद वार्डचा अध्यक्ष आहेत पंचायत समिती वार्डचा अध्यक्ष असेल माझा प्रमुख गावाचा कार्यकर्ता असेल बूंतबुडी सर्व मेंबर असतील हे खऱ्या अर्थाने काम करणार आहेत त्यांची खऱ्या अर्थाने या मतदार संघामध्ये त्या भूतवर त्या ग्रामपंचायतीमध्ये त्या पंचायत समिती वॉर्डमध्ये त्या जिल्हा परिषद वार्डमध्ये या मतदार संघामध्ये त्यांची ताकद आहे आणि ते त्याचं काम करतील आणि ते कार्यकर्ते माझ्या सोबत आहेत जनाबांना वाट पाहात तर हे सर्व असताना आपण हा एक दिवस बघतोय कोपुरीमध्ये सुद्धा आपली एक अशी बैठक झाली आता जी आपण नेतृत्वामध्ये आपण ती बैठक घेत असताना ती सुद्धा बैठक खूप मोठी झाली पण आजची कलापूरची बैठक बघून मला मनापासून आनंद होतोय पण आपले खरे कार्यकर्ते आज अजून खऱ्या अर्थाने कामाला लागणार आहे मी सर्वांना खऱ्या अर्थाने आज विनंती करणार आहे आपली ही निवडणूक आपली मला वाटते पाच ते सात तारखेला ऑक्टोबरच्या आचारसंहिता पडेल त्यानंतर आपल्याला जास्त काही वेळ भेटणार नाही तेव्हा आपण सर्वांनी एकत्रित आजपासूनच कामा लावा जात आहे पितृपक्ष मला वाटतं काय ते दोन तारखेला संपेल दोन तारखेनंतर या निवडणुकीची जंजुवाळी चालू होईल तेव्हा आपण सर्वजण माझ्या असाल असा प्रश्न त्यांना विश्वास व्यक्त करतो आपण सर्वजण आजच्या या बैठकीसाठी उपस्थित राहिला ते सर्वांना मनापासून धन्यवाद देईल आणि खऱ्या अर्थाने आज जे माझ्या पक्षामध्ये आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार रह आहेत त्यामध्ये आमचे रोजदादा असतील त्यामध्ये आमचा सतीश असेल सर्व प्रमुख कार्यकर्ते कायम केला असतील आणि ज्यांच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या लोकांच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करणार त्यामध्ये करत सोमनाथ चंद्र यांच्याकडून येणारी मंडळी असेल कुमार देश यांच्याकडून आज त्यांचा जाहीर प्रवेश घेणार आहे त्यांना सन्मानपूर्वक वागणूक आपल्या पक्षामध्ये घेतली जाईल याची जबाबदारी मी स्वतः घेईल त्यांचा कायम मान सन्मान टाकला जाईल त्यांच्या सुखात दुःखात अगर घरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठामपणे उभे राहील उद्या दादा कोणाला सुद्धा तुम्ही असाल सतीश असाल मंगेश असेल सर्व प्रमुख या पक्ष प्रवेश करणारे त्यांना तुमचा मान सन्मान काय ठेवला जाईल तुम्हाला मान सन्मानचे पद दिले जातील पुढच्या का काळामध्ये तुम्हाला जी ताकद लागेल ती ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिली जाईल असा आजच्या या प्रसंगी आपल्या सर्वांना शब्द देतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आज आपण या बैठकीसाठी उपस्थित आहात सर्वांना आजच्या बैठकला मनापासून धन्यवाद जय हिंद जय राष्ट्रवादी